फिर्यादीच निघाला आरोपी, खोटी तक्रार दिल्याचा पर्दाफाश. एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी सुमारे अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी भानुदास मुकुंदराव बिराजदार, वय वर्ष साठ, व्यवसायाने सेवानिवृत्त शिक्षक, राहणार कोर्ट कॉलनी यांनी एम I D C police ठाण्यात तक्रार दिली होती. दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या घरी येऊन त्यांना बाहेर बोलावले व त्यांच्या गळ्यातील सुमारे दोन तोळ्याची सोन्याची चेन खेचून चोरून नेली. तसेच तिसरा साथीदार रिक्षामधून तिथून पळून गेला. फिर्यादीच्या या तक्रारीवरून M I D C police ठाण्यात अनोळखी तीन इसमांविरुद्ध चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेची गांभीर्याची दखल घेत पोलीस अधीक्षक लातूर यांच्या सूचनेवरून अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाची तात्काळ स्थापना करण्यात आली. तपासादरम्यान बारकाईने टेक्निकल व गोपनीय बातमीदार नेमून त्यांच्याकडून माहिती मिळवून मिळालेल्या माहितीचे बारकाईने विश्लेषण करण्यात आले. मात्र फिर्यादीने सांगितलेल्या वेळेत आणि ठिकाणी कोणतीही चेन स्नॅचिंगची घटना आढळून आली नाही. इलेक्ट्रॉनिक पुरावे व इतर तांत्रिक पुरावे तपासले असता गुन्हा घडल्याचा कोणताही ठोस पुरावा आढळून आला नाही. स्थानिक गुप्त माहितीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा काही लोकांसोबत वैयक्तिक वाद असल्याचे समोर आले. त्या वादातील व्यक्तींना अडकवण्यासाठी त्यांनी जाणूनबुजून खोटी फिर्याद दिली असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. तपासादरम्यान पोलिसांनी फिर्यादीकडून चौकशी केल्यावर सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली. मात्र तांत्रिक पुरावे समोर ठेवल्यानंतर त्यांनी शेवटी गुन्हा खोटा असल्याची कबुली दिली. तपासादरम्यान फिर्यादीकडून सदर सोन्याची चेन जप्त करून पडताळणी केली असता ती फिर्यादीच्या मालकीचीच असल्याचे सिद्ध झाले आहे. यानंतर सदर चेन फिर्यादीच्या पत्नीस परत करण्यात आली आहे. खोटी तक्रार देऊन पोलीस प्रशासनास दिशाभूल केल्याबद्दल फिर्यादी भानुदास मुकुंदराव बिराजदार यांना विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर, मंगेश चव्हाण, अपर पोलीस अधीक्षक लातूर, तसेच समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय लातूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, सहाय्यक फौजदार भीमराव बेलाळे, पोलीस अंमलदार बळवंत भोसले, दामोदर मुळे, राजाभाऊ मस्के, विश्वंभर तुरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे हे करत आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.